केंद्रीय गृहमंत्री अमित शाहांच्या वक्तव्याविरोधात धामणगाव तालुका काँग्रेस कमिटी आक्रमक. धामणगाव तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री यांना धामणगाव तालुका काँग्रेस कमिटीचे निवेदन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर राज्यभरात वातावरण तापलं आहे. ठिकठिकाणी आंबेडकर अनुयायी, विविध आंबेडकरी संघटना व विरोधी पक्षांकडून आक्रमकपणे या वक्तव्याचा विरोध करण्यात येत आहे. आज गुरुवारी धामणगाव रेल्वे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात निषेध करण्यात आले. यावेळी धामणगाव तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना धामणगाव तालुका काँग्रेस कमिटीचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी परीक्षित वीरेंद्र जगताप यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
काल भर संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री, जे स्वतः एक तडीपार गुन्हेगार आहे, ते बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख करतात, बाबासाहेबांचा अपमान करतात. त्या घटनेचा विरोध करायसाठी आज संसदेमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसचे खासदार यांनी आंदोलन केले असता त्यांना धक्काबुक्की करण्याचं कामसुद्धा भाजपच्या खासदारांनी केलं. देशामध्ये सगळीकडे दडपशाही आणि हेगेखोरपणा सुरू आहे आणि या सरकारला कुठेतरी जागा करण्याची, त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. त्याकरिता आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हे आंदोलन आणि मोर्चे निघत आहे आणि मला आशा आहे की या सगळ्या याच्यातून जो संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधानप्रेमी समाज आहे तो जागा होईल आणि अशा दडपशाहीचा आणि या हुकुमशाहीचा, हिटलरशाहीचा विरोध येणाऱ्या काळात अजून प्रखरतेने केला जाईल.